सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे lokshahi Maza S P news India आणि मी संभाजी बघा.
मी वनिता आगे. आम्हाला संडासला बसायला जागा नाहीये, मागून दगडे हानी ते लोक. आम्हाला इज्जत नाही का आदिवासी समाजचा? आम्हाला काहीच नाही का? मतदान घ्या पुरतं येत्या लोक इड.
ग्रामपंचायतने सुविधा नाही केली का?
ग्रामपंचायतनी काही सुविधा करेल नाही आम्हाला, फक्त येत्या मतदान घेऊन जात्या बस, एवढंच काही. गल्ल्या सुद्धा नुसते उचकटेल आहे, आगाला सुद्धा जागा नाही आम्हाला.
चालू करेल का?
हा, चालू कर.
तर अ, पिंपराळ्या गावात तर गल्ल्या आणि लाईट आणि ते बाईंचे संडास, संडासासाठी बाया उघड्या रस्त्यावर बसतात.
हा.
गल्लीत पाणी का काय ते सुद्धा कळत नाही. गल्लीत पाईपलाईन उघडी आहे. तर एवढाच विषय आहे. एवढाच विषय मी ग्रामपंचायत तहसीलला तक्रार द्यायला चाललो होतो. तर या सदस्य सदाशिव सदस्य पिंपळ्या गावातला, तर मला इतकी हानमार केली सिर्फ म्हणजे हे याच्यासाठी मी लढत होतो का आपल्या आदिवासी समाजाला काहीतरी न्याय मिळावा म्हणून.
न्याय मिळावा.
एवढ्याच एवढ्याच अत्याचार अत्याचार करून माझ्यावर हल्ला केला त्यांना. म्हणजे त्यांना गल्ल्या त्यांचं उघडं पडत होतं, त्याच्यामुळं त्यांनी मला हान हानमार केली,
एवढं
लय हानमार केली. तर बाईंवर बी हात टाकला त्यांना, लय अत्याचार केला आमच्यावर.
मला मला आम्हाला न्याय मिळावा.
न्याय मिळावा म्हणून एवढीच माझी अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय आदिवासी.